तर लातूरच्या रेणापूर तालुक्यामध्ये गारपिटीसह मुसळधार पाऊस झालाय. तुफान गारपिटीसह पाऊस झाल्यानं रेणापूरमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. लातूरच्या इंदरठाणा येथे वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यूही झालाय. तर अनेक भागात शेतीचं नुकसान झालंय. विजेच्या कडकडाटासह पाऊस झाल्यानं काही काळ या भागामध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता. तर जालन्यातनं ही महत्त्वाची बातमी आहे. काल वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय आणि भोकरदन तालुक्यातील केदारखेडा, सिरगाव मंडप, भायडी या गावामध्ये वीज कोसळली आहे. या घटनेमध्ये दोघांचा मृत्यू झालाय तर 8 जण गंभीर जखमी झालेत. 3 जनावरांचा सुद्धा वीज कोसळल्यानं मृत्यू झालाय. सर्व जखमींवरती भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. 3 जनावरं दगावलेली आहेत. या दुर्घटनेमध्ये प्रचंड जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस आणि त्यातच वीज कोसळल्यानं दोघांना जीव गमवावा लागलाय.